आकाशवाणी नागपूर, वीणा डोंगरवार आपल्याला ठळक बातम्या देत आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आज संध्याकाळी राष्ट्रपती भवनात दुसऱ्या टप्प्यात पद्म पुरस्कार प्रदान करण्यात आले. आज पद्मश्री पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलेल्या मान्यवरांमध्ये नागपुरातील सुप्रसिद्ध मेंदूविकार तज्ज्ञ डॉ. चंद्रशेखर मेश्राम आणि अमरावती जिल्ह्यातील वझ्झर इथल्या अंबादास पंत वैद्य मतिमंद मूकबधीर बेवारस संगोपन आश्रमाचे संचालक सुप्रसिद्ध समाजसेवक शंकरबाबा पापळकर यांचा समावेश होता. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या लोककल्याण समितीच्या वतीनं राबविण्यात येणाऱ्या प्रकल्पाअंतर्गत डॉ. हेडगेवार रक्तपेढीत आजपासून इरॅडिएशन सुविधा सुरू करण्यात आली असून अशी व्यवस्था असलेली ही मध्य भारतातली पहिलीच रक्तपेढी आहे. आज या संस्थेच्या 32व्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून या नव्या सुविधेचं उद्घाटन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे केंद्रीय कार्यकारिणी सदस्य भैयाजी जोशी यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वरांकित संगीत संस्थेतर्फे सुप्रसिद्ध गीतकार गुलजार यांच्या लेखणीतून साकारलेल्या सुमधुर गीतांचा नाम घूम जाएगा हा कार्यक्रम उद्या नागपुरातील लक्ष्मीनगर इथल्या सायंटिफिक सभागृहात संध्याकाळी 6 वाजता आयोजित करण्यात आला आहे. या संगीतमय कार्यक्रमाची संकल्पना अनुजा सावजी यांची आहे. महिला T20 क्रिकेटमध्ये भारतानं आज सिल्हेटमध्ये बांगलादेश विरुद्धच्या पाचव्या आणि अंतिम सामन्यात 21 धावांनी विजय मिळवून मालिका 5-0 जिंकली. प्रथम फलंदाजी करणाऱ्या भारतीय संघानं 20 षटकात 5 बाद 156 धावा केल्या. 157 धावांच्या उद्दिष्टाचा पाठलाग करताना बांगलादेशचा संघ निर्धारित 20 षटकात 6 गडी बाद 135 धावाच करू शकला. गोलंदाज राधा यादवला सामनावीर आणि प्लेयर ऑफ the series घोषित करण्यात आलं. नागपूर शहरात आज संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत 50.2 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मे महिन्यात झालेल्या पावसाचा हा 58 वर्षांचा विक्रम आहे. दरम्यान आज झालेल्या अवकाळी पावसात शहराच्या अनेक भागांमध्ये झाडं किंवा झाडांच्या फांद्या तुटून पडल्या, त्यामुळे रस्त्यांवरील वाहतूक विस्कळीत झाली. यावेळी नागपूर महानगरपालिकेच्या विविध विभागांद्वारे मदतकार्य करण्यात येऊन परिस्थिती पूर्ववत करण्यात आली. आपत्कालीन परिस्थितीत मदतीसाठी मनपा मुख्यालयात 24 तास नियंत्रण कक्ष तैनात करण्यात आले आहेत. नागरिकांनी सहकार्यासाठी आपत्ती व्यवस्थापन नियंत्रण कक्षात 0712 256 7029, 256 7777, 2540299, 2540188 या क्रमांकावर किंवा अग्निशमन केंद्राच्या 101, 108 आणि 7030972200 या क्रमांकांवर संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.